नमस्कार, पंढरीचा परिवारमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पंढरपूर नगर परिषद निवडणूक 2025 ची रणधुमाळी चालू असताना आज आपण बूथ क्रमांक 8 अ मध्ये भाजपचे उमेदवार मनीषा धनंजय देशपांडे यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नाव सांगा आपलं आणि अल्प परिचय द्या आपला.
नमस्कार, मी मनीषा धनंजय देशपांडे, भाजप या पक्षाकडून कमळ या चिन्हांवर निवडणूक लढवत आहे. या प्रभागामध्ये माझे मिस्टर डॉक्टर असल्यामुळे आमचा जनसंपर्क आणि प्रत्येकाशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. प्रत्येकांचं येणं जाणं पण आहे.
मला आणखी एक मॅडम विचारायचं की तुमचा राजकारणाशी पूर्वीचा काय असा संबंध आहे का, आला होता का पूर्वी कधी, किंवा राजकीय पार्श्वभूमी काय आहे का माहेरकडची किंवा आपल्या सासरची इथल्या घरची काय अशी?
हा, माहेरकडची तर असं नाही, पण सासरकडे माझ्या जाऊबाई पण निवडून आल्या होत्या. मोठे दीर पण राजकारणात होते, त्यामुळे आणि हे सगळे घराणं डॉक्टर आणि प्रतिष्ठित असल्यामुळे दोन सासरे माझे शिक्षक होते, माझे स्वतःचे सासरे डॉक्टर होते, त्यामुळे त्या जनसंपर्क खूप होता, त्यामुळे आम्ही राजकारणात आलो.
आम्ही असं ऐकलं की बाबा कोरोना काळामध्ये इथं मोठ्या प्रमाणात तुमच्या घरातून, म्हणजे ज्यावेळेला आम्ही ग्राउंड रिपोर्ट करतो त्यावेळेला त्यांनी सांगितले की मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत झाली. काय कोरोनाचा काळ कसा होता तो नेमका म्हणजे?
कोरोना काळात माझ्या मिस्टरांनी दवाखाना कधीच बंद ठेवला नाही. सगळ्यांसाठी मास्क वाटप, नंतर औषधोपचार आणि ज्यांना ज्या पेशंटला गरज भासेल त्यांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली आणि आरोग्याच्या दृष्टीने बऱ्याच आम्ही त्यांना मदत पण केली.
आता तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं बाहेर फिरत असताना काही समस्या लोकांनी सांगितल्या का, काही जाणवल्या का लोकांच्या, किंवा त्यांनी काही तुमच्या कानावरती घातल्या का?
प्रचार दरम्यान बऱ्याच जणांनी आमच्या कानावर घातल्या की या या समस्या आहेत. तर सध्या तरी आम्ही आरोग्याच्या दृष्टीने त्यांना सुविधा देऊ शकू किंवा मोफत कॅम्प भरवू शकू. आणि नंतर निवडणूक निवडून दिल्यानंतर आम्ही शुद्ध पाणी, नंतर स्वच्छ रस्ते आणि महिलांसाठी प्रसाधने यासाठी प्रामुख्याने मी त्याच्यावर भर, ते व्हिजन आहे.
मला आणखी एक विचारायचं आहे, भाजपच पक्ष का निवडला याबद्दल काय सांगता येईल?
कारण भाजप पक्ष म्हणजे केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजप आहे, त्यामुळे आपल्याला निधी हा भरपूर मिळू शकतो आणि आपण तीर्थक्षेत्र विकास करू शकतो. नंतर मालकांनी पण हे माननीय जिल्ह्याचे नेते प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे यांनी विश्वासाने आपल्याला तिकीट दिलं आहे, ते आपण सार्थ करू.
आता काय वातावरण आहे? तुम्ही प्रचार करत असताना वॉर्डमध्ये लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
वॉर्डमधील प्रतिसाद हा तसा 100% आहे. हा प्रभाग हा भाजपचाच असल्यामुळे परिचारकांची इथं निष्ठा, त्यांच्याबद्दल असलेली विश्वास हे असल्यामुळे इथल्या लोकांचा तर 100% आपल्यावर म्हणजे आम्हाला दिसून आला. आपल्या
लोक तसे बोलून दाखवत असतील तुम्हाला?
दाखवतात की आहे.
म्हणजे
हा.
आता ते पुढची ज्याच्या पुढचं आणखी काय विजन तुम्हाला, आणखी काय वार्डासाठी करावं वाटतं वेगळं, की जेणेकरून पुढच्या काळामध्ये शासनाचा निधी आणून वार्डात काय सुधारणा करता येतील किंवा काय तुम्हाला असं आणखी नवीन करावं असं वाटतं?
शासनाचा निधी आल्यानंतर आधी मेन वॉर्डसाठीच सगळं करायचं, कारण स्वच्छता मेन आहे आणि ड्रेनेज ह्याची समस्या असल्यामुळे पहिला भर त्याच्यावरच राहील. ते सगळं स्वच्छ झालं, त्याच्या पुढचे हळूहळू एक एक ठराव पास करून मग.
मॅडम, पंढरपुरात कॉरिडॉरचा एक प्रश्न गाजतोय, कॉरिडॉरच्या बाबतीत काय मत आहे आपलं तुमचं?
कॉरिडॉरच्या बाबतीत आम्ही स्थानिक नागरिकांच्याच बरोबर आहोत. आली तर म्हणजे निवडून त्यांनी दिलं तर आम्ही तो नगरपालिकेत ठराव मांडू आणि सर्वानुमते संमत करून तो वरपर्यंत त्यांच्या भावना आम्ही पोचू.
तर ह्या होत्या मनीषा धनंजय देशपांडे, बूथ क्रमांक 8 अ मधून निवडणूक लढवत आहेत आणि पुढच्या काळामध्ये आपण पाहणार आहोत गुलाल कोणाचा. त्या निमित्तानं येणाऱ्या 2 तारखेच्या मतदानाच्या दिवसापर्यंत वाट पाहावी लागेल. मॅडम, सविस्तर मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.